उघडा कुठे ते?
कुठं आहे रे? गाडी कुठं आहे? गाडी कुठे आहे? ठीक आहे. खोल खोल.
साहेब आले, साहेब आले, साहेब आले.
कलेक्टर कुठे गेला? त्याला बोलावा इकडे.
बोला त्यांना इकडे. काहीच गरज नाही बोलायची आम्हाला. शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे. जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान. जय जवान. जय जवान. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे.
आपल्याला चर्चा करते.
नाही यांना पर्याय
मागे या सरका, मागे सरका. दादा, पाणी दादा, पाणी घ्या. भाऊला द्या ना.
पाठवलं असतं निवासी अधिकारी तरी चालणार. अरे, माझं काय म्हणणं आहे, कलेक्टर आमचं.
ए, तुम्ही बच्चू बोलू बोलू द्या. शांत बसा. ए, तुम्ही मागे सरकार आणि बच्चू बोलू द्या. इकडे बरोबर असं सर. हा, दोन मिनिट, दोन मिनिट सर, ऐका. मी काय म्हणतो, एक मिनिट सर. माझी विनंती अशी, आपल्याला अधिकारी समोर आहे, कलेक्टरशी बोलून आपल्याला एक एक प्रश्न सोडवायचा. तुम्ही बाजूला बाजूला थोडं, बाजूला
माझी नाही सर, माझी एक विनंती आहे. एक सेकंड सर, माझी विनंती आहे, आपण बसून घ्यावा, आपण सगळं बसून चर्चा करू.
हा सर, भाऊ सर, कोण बोलणार इथे?
आराम से.
साहेब, तुम्ही अधिकारी किंवा गांभीर्य नोंदवतात तेव्हा आम्ही निवेदन देऊन जातो, पण गेलो नाही का आपण आता मागच्या? आज नव्याण्णव टक्के शेतकरी आलेला आहे, प्रश्न ज्वलंत आहे आणि तुम्ही नाही येऊ शकत तर आरटीसी पाठवा.
बसले.
नाही, पाठवा ना आरटीसी, तहसीलदार पाठवा, बच्चू नाही सूचना तुम्ही.
सर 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 मला एक सेकंड सर, आपण सगळे विषयावर चर्चा करू. आता आपण इकडे आलेले आहोत, आपण सगळे विषयावर चर्चा करू. संबंधित अधिकारी
बरं, आता तो आमचा मान अपमान बाजूला ठेवू.
कलेक्टर, कलेक्टर हा कलेक्टर, तुम्हाला प्रोटोकॉल आम्हाला सांगितलं जातं.
चला, आता प्रश्न बोलू भाऊ.
आले असतं तर काय वाईट झालं असतं?
असं नाही आहे सर, आपण यहाँ पर आपण मी
आपण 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 लोककल्याणकारीच अधिकारी म्हणून आहे ना, काय वाईट असतं?
हाय सर.
बोला रे बाकीचे.
अच्छा, एक minute sir sir sir
काय वाईट ऐका, आपण प्रोटोकॉल तोडून किती कामं करतोय, असं नाही आहे, हे बरोबर नाही आहे.
sir protocol प्रोटोकॉलचे नाही नाही सर, प्रोटोकॉल
नहीं, हम आपसे बहुत अ, अलग अ, उम्मीद रखे थे और आप फिसल गए.
नाही नाही, असं असं काही नाही सर.
क्या काम की बात है?
मला फक्त हे म्हणायचे आहे, आपण सगळे विषय जो आपण चौदा मुद्दे दिलेले आहेत, याच्या झेरॉक्स कॉपी माझ्याकडे आहे.
तुमचं ऑफिशियल आहे ना दादा?
याच्याबद्दल आपण संबंधित अधिकारीला बोलू, आपण दहा मिनिट चर्चा करू. फक्त माझी विनंती आहे.
भाऊ, देऊ मुद्दा एक एक मार्क.
नाही नाही, बट बट सर, एक second sir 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 एक सेकंड सर, माझी एक विनंती आहे, जरासा मॉब कमी करू.
sir, एक कोणी एक शब्द बोलणार नाही.
नाही, आता राहू दे ना, जे आले ते.
तर आता आपण आता बाहेर बाहेर बाहेरचे बाहेर आहे आता.
नाही नाही सर सर दुसरी सर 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 दुसरी गोष्टी, आपली जो म्हणजे जो सगळे कार्यकर्ता आहे, कृपा करून बसून घ्यावा.
सर, आता माझं विनंती अशी, बाहेरचे बाहेर आहे आता.
आपण बसून घ्यावा, सगळ्या लोकांनी बसून घ्यावा. प्रेसला ऐका ऐका,
नाही, कोणते नाही.
आपण व्हिज्युअल्स घेतलेला आहे आपल्याकडे. यहाँ पे ऑलरेडी फोटोग्राफर साहेबांचे पण असेल.
नाही, आणि आपण काही चुकीचं बोलणार नाही साहेब.
नाही नाही, असं नाही, असं नाही सर.
होऊ द्या ना, कळू द्या ना.
आपण नाही, आपण सर
अहो साहेब, तर तिसरे डोळे अधिकृत प्रतिनिधी, कोणी बोगस नाही तुमच्यात साहेब, ते बोगस नाही साहेब कोणी.
नाही नाही, असं असं नाही, असं नाही सर. सर सर याच्या sir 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 sir
कळू द्या लोकांना, चांगले लोक आहे, चांगल्या लोकांना शेतकऱ्यांना जाईल काही. उलट तुम्ही जी कारवाई करणार आहे शेतकऱ्यांवरती ते लोकांना कळेल चांगली.
हे पहा, आम्ही काय येण्या घेण्यासाठी आलो काय प्लॉटच्या इथे तुम्ही काय का त्याच्यानुसार ओपन चर्चा ओपन चर्चा होईल.
मी सर सर एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. माझं काय म्हणणं आहे, आपला जो भी मुद्दा आहे आपण पॉईंट बाय पॉईंट चर्चा.
होऊ दे ना मग, काय होते ऑफ ऑफ the record, ह्याच्यात रेकॉर्डवर येऊ दे ना, ऑन the record येऊ दे.
नाही नाही सर, नाही नाही, रेकॉर्डचे विषय नाही आहे. Not on record आहे, ऑफ रेकॉर्ड. चर्चाचं सर एक आपलं डेकोरम आहे. ते अधिकारी संबंधित जो भी आहे एक एक करके बोलून घेतो. ते सगळे ऍक्च्युली थांबले होते. आता याच्यामध्ये मी एक एक करके बोलून घेतो. आपण एक एक करके सगळे विषय मार्गी लावू. याच्यामध्ये काय विषय राज्याला पाठवायचे आहे, काय विषय शास- केंद्र सरकारला पाठवायचे आपण पाठवून देऊ. काय विषय लोकल असेल त्या लोकली विषय काय काय नियोजन करायचे प्रशासकीय दृष्टीने वो करून घेतो. आणि आपण सर एवढं वर्ष सोबत काम केलं, साहेबांच्या हाताखाली काम केलं, काय अडचण आहे, करून घेऊ. असं कुछ नाही नाही बट माझी एक विनंती आहे, सगळे प्रेसवाले बांधवाला विनंती, अगर आपल्याला बघायचे असेल बघा, परंतु.
करा, सुरू करा ना.